असे आहेत आपले मंत्री, असे आहेत आपले मंत्री या मालिकेत आपण आज उदय रवींद्र सामंत हे शिंदे सेनेचे जे मंत्री आहेत त्यांच्याबद्दल एक माहिती घेणार आहेत. उदय रवींद्र सामंत हे रत्नागिरी मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यांचं वय 48 असून अभियांत्रिकी डिप्लोमा त्यांनी मिळवलेला आहे, म्हणजे इंजिनियर, अभियांत्रिकी इंजिनिअरिंग त्यांनी केलेलं आहे. तर त्यांच्या संदर्भामधली सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे ते रत्नागिरी या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. तर हे उदय रवींद्र सामंत हे आता प्रथम 2004मध्ये आमदार म्हणून रत्नागिरीमधून ते निवडून आले होते 2004ला. पण ते निवडून आले होते 2004ला राष्ट्रवादी काँग्रेसमधून आणि 2004मध्ये निवडून आल्यानंतर परत राष्ट्रवादी काँग्रेसमधूनच त्यांचं निवडून येण्याचा सपाटा सुरू झाला. त्यानंतर ते आता पाचव्यांदा आमदार झाले आहेत, परंतु ते आता शिंदे सेनेचे आमदार आहेत. म्हणजे त्यांनी पक्ष बदलत बदलत आता शिंदे सेनेमध्ये ते आलेले आहेत. पहिल्यांदा राष्ट्रवादी सोडली तर मग 2013मध्ये जेव्हा तेव्हा आमदारकी त्यांनी केली 4 वेळेस 2004पासून, तर त्यांना 2013मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना एक उदय सामंत यांना नगरविकास, वन खातं यासह एकूण 9 खात्याचं राज्यमंत्री केलं होतं, म्हणजे त्यांना पहिल्यांदा. तसंच रत्नागिरी जिल्ह्याची पालकमंत्र्याची जबाबदारी त्यांच्याकडे दिली होती. पण त्यावेळेसच त्यांनी परत 2016ला देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारामध्ये त्यांनी विधानसभेच्या अंदाज समितीचा अध्यक्ष म्हणून एक काम पाहिलं. त्यानंतर 2018पासून ते 1.25 वर्ष म्हाडाचे अध्यक्ष म्हणून काम करत होते. आणि त्यानंतर 2019ला जी निवडणूक झाली त्यावेळेस महाविकास आघाडी सत्तेत आली. महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार, त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस यांचं जी महाविकास आघाडी होती ती सत्तेत आली. आणि ती सत्तेत आल्यानंतर हे उदय सामंत यांना उच्च व तंत्र शिक्षण या खात्याचं मंत्रिपद त्यांच्याकडे सोपवण्यात आलं. आता हे मंत्रिपद सोपवल्यानंतर उच्च शिक्षण आणि मंत्रिपद, मग यांनी काय केलं महत्त्वाचं काम, तर प्रत्येक विद्यापीठाला भेट देण्याचं सुरू केलं. या विद्यापीठात जा, त्या विद्यापीठात जा, त्यांचे प्रश्न सोडून घ्या. लोकांना वाटलं की आता विद्यापीठाचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि ते सुटले जातील. विद्यापीठाचे प्रश्न जैसे तेच आहेत, काय ना विशेष काय फार सुटलेले नाही आहेत. लोकांचे शिक्षणाचे प्रश्न आहे, गरिबांना शिक्षण अद्यापही मोफत मिळत नाही आहे आणि बहुसंख्य ठिकाणी प्रत्येक विद्यापीठामध्ये किंवा एक मोठ्या महाविद्यालयामध्ये अद्यापही लाखो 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 रुपये नेमणुकीसाठी भरावे लागतात. विद्यापीठावर जरी सरकारचं काही प्रमाणात नियंत्रण असलं तरी खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्यावर काही विशेष नियंत्रण नाही आणि ते खाजगी संस्थेच्या माध्यमामध्ये लाखो रुपये एक आपल्या साधारण काही कोटी रुपये भरावे लागतात एक नेमणूक होण्यासाठी, प्राचार्य, प्राध्यापक वगैरे इथून सुरुवात होत असते. त्यानंतर एक शिक्षणाचा जो दर्जा असतो तोही काही व्यवस्थितपणे नाही की त्यांचं म्युनिच विद्यापीठ किंवा ऑक्सफर्ड विद्यापीठ किंवा इतर जे केम्ब्रिज विद्यापीठ अशा विद्यापीठामध्ये अद्यापर्यंत आपल्या एकाही विद्यापीठाचं नाव आलेलं नाही. कधी बघावं का महाराष्ट्रातल्या 100 विद्यापीठामध्ये, जगातल्या 100 विद्यापीठामध्ये आपल्या भारतातल्या एकाही विद्यापीठाचं नाव येत नाही. आणि कारण ही जी विद्यापीठं आहेत, काय मुंबई विद्यापीठ, कलकत्ता विद्यापीठ ही पूर्वी स्थापन केलेली, मद्रास युनिव्हर्सिटी आणि मग 50 स्थापन झालेली पुणे युनिव्हर्सिटी वगैरे. तर ह्या ज्या इंग्रजांच्या काळात स्थापन झालेल्या विद्यापीठं आणि आपण स्थापन केलेली विद्यापीठं, त्यानंतर अभिमत विद्यापीठं, ह्या सगळ्या ज्या ज्या शैक्षणिक संस्थाच्या, खाजगी शैक्षणिक संस्थेची जी अभिमत विद्यापीठं, हे सगळं म्हणजे सर्वसामान्य लोकांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठीच हा प्रकार केलेला आहे आणि हा सगळा शिक्षण क्षेत्रामध्ये पैशाचा खेळच खेळ झालेला आहे. तर यामध्ये उच्च शिक्षण, तंत्र शिक्षण वगैरे ज्या बाबी आहेत ह्या मंत्र्याच्या ह्या कशासाठी आणि कायसाठी करतात माहीत नाही. कारण शालेय शिक्षण मंत्रीसुद्धा शेवटी शालेय शिक्षण विद्यार्थ्यांना कशा सुलभ पद्धतीने मिळेल याची काही खात्री देत नाही आहेत. आदिवासी शिक्षणाचा प्रश्न लांबच आहे. त्यानंतर विद्यार्थी बोर्डिंगचा प्रश्न वेगळाच आहे. म्हणजे सर्व प्रकारे आपण जर बघितलं तर हा जो प्रश्न महत्त्वाचे आहे, हे जे प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी त्यांना खूप वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करावे लागतात आणि ते प्रयत्न एक अभ्यासू, कार्यक्षम आणि ज्यांना खरोखरच निस्वार्थीपणा आहे, ज्यांच्याकडे काही श्रीमंती नाही आहे, गरिबी असेल, अशा मंत्रिपद ज्यांचा ध्यास आहे अशा लोकांकडून हे कामं होणं शक्य आहे. अन्यथा निव्वळ मतदारसंघामध्ये किंवा इतर जाऊन नुसतं भेटी देऊनही काही प्रश्न सुटतील अशातला काही भाग नाही. त्या रस्त्याने गेले म्हणजे तो रस्ता संपेलच अशातला भाग नाही आहे. रस्ता चालूच राहतो आणि प्रश्न तसे काही सुटत नाहीतच आहे. का फक्त मंत्रीपर्यंत तेवढी डागडुजी केली जाते, मंत्रीपर्यंत तेवढ्यापुरते तेवढे लोक एकत्र येतात. पुन्हा हे रे माझ्या मागल्या की शिक्षण विद्यापीठात शिक्षण जे केलं जातं ते विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने शिकवलं जातं, अभ्यासक्रमाची पद्धत काय आहे, काहीच पद्धत नाही आहे. शिक्षक हजर राहतात, त्यांना पगार किती मिळतो, खाजगी शिक्षण संस्था आपल्या किती पगारावर रुजू करतात आणि ते पगार किती किती महिन्यांनी देतात वगैरे वगैरे. तर हे जे चाललेलं आहे तो एक वेगळ्या पद्धतीचा आहे. आणि विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यासाठी किती पैसे घेतले जातात हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं त्याच्यावर एखादा प्रबंध जरी लिहिला तरी तो अपुराच पडेल, कारण ते प्रबंध लिहून ते परत एखाद्या याच्यामध्ये टाकले जातात, गुंडाळले जातात, त्याच्यावर कार्यवाही केली जात नाही. तर शिक्षणाचा प्रश्न हा अतिशय गंभीर आहे आणि ते काम या उदय रवींद्र सामंत यांनी केलेलं आहे मध्यंतरीच्या काळामध्ये. त्यानंतर हे शिवसेना फोडल्यानंतर शिंदे सेनेने हे शिंदे सेनेमध्ये गेले. उदय सामंत हे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधून परत शिवसेना, शिवसेनेतून परत उद्धव सेना वगैरे अशा पद्धतीचं. आणि मग ही भाजपवाल्यांनी त्या युती केली, म्हणजे तो इतिहास सर्वांना माहीतच आहे. तर मग त्यावेळेस त्यांनी उद्योग खातेही सांभाळलं. मध्यंतरीच्या काळात बऱ्याचशा काही गोष्टी निर्माण झाल्या होत्या. तर या सगळ्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची एक गोष्ट येते की ही मंत्री आपल्या मतदारसंघाचं, आपल्या जिल्ह्याचं सर्वांगीण कल्याण करतील, लोकांचे प्रश्न सोडवतील. जिल्ह्याचं कल्याण करण्यापेक्षा व्यक्ती हा केंद्रबिंदू म्हणून व्यक्तीचा विकास करणं हा महत्त्वाचा भाग असला पाहिजे. आम्ही लोकांचं कल्याण करतो म्हणायचं नाही, आम्ही एक माणसाचं कल्याण करणार आणि अशा अनेक माणसाचं कल्याण करणार आणि एकाचा प्रश्न सोडवणार, अशा अनेक लोकांचे प्रश्न सोडवणार, अशी दृष्टी आली तरी ते प्रश्न सुटत जातात. अन्यथा आम्ही सगळ्या लोकांचं कल्याण कुणी करू शकत नाही. एक महत्त्वाची गोष्ट, सर्वांगीण विकास कोणाचा करू शकत नाही. तेव्हा प्रथम नागरिक केंद्रबिंदू मानून जर समजा ही सुरुवात करण्यात आली तरी बरेच प्रश्न सुटू शकतात. तर हे उदय सामंत हे पुन्हा मंत्री झाल्याबद्दल आपण त्यांचं अभिनंदन करू आणि त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीचं काम होईल अशी अपेक्षा करू. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही बघा, कॉमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि एक यामधूनच या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईबही करा. धन्यवाद.